में राम सब में राम समाया है. जर राम सर्वत्र आहे, सर्वांच्या हृदयामध्ये आहे, निंदा करायची कोणाची?
वा वा.
मार्म मर्म सांगितलं हो संतांनी, काय सांगू माऊली. नाही आमचा अधिकार नाही सांगायचा कोणाला, पण संत सांगतात तुझमे राम मुझमे राम सबमे राम आहे, सर्वत्र राम समा-, सा-, सामावलेला आहे. मग तू ही जी निंदा करतो ना ती कोणाची करतो रे बाबा? कान्हया रे जगजेठी दे भेटे एक वेळा. हा, ती विनंती करते कान्हा.
तुका म्हणे हाच जन नाही कान तये ठाई, नाही कान तये ठाई, नाही कान तये ठाई.
तुका म्हणे हाच जन नाही कान तये ठाई, नाही कान तये ठाई,
ही ज्या वेळेला अवस्था होईल ना त्या वेळेला परमात्मा किती मोठा आहे. कुठे आहे हो परमात्मा? चला, खूप संप्रदायाची मंडळी इथं आहे. हा, अनेक संप्रदायाची माता भगिनी, माझ्या पुरुष वर्ग सगळे आहे. मी तुम्हाला सांगतो, अ, देव कुठे आहे?